नमस्कार मित्रमंडळी, आज आपण बघणार आहोत बरेचसे व्ह्यूवर म्हणजेच आपले पोल्ट्री कॅटेगरीतील असतील किंवा ज्यांना गावरान कुक्कुटपालन करायचं असेल अशा बऱ्याचशा लोकांच्या रिक्वेस्टनुसार तुमची दिनचर्या कशी आहे व कुक्कुटपालनामध्ये कसं रुटीन तुम्ही फॉलो करताय. तर बघा, आपल्या ह्या कुक्कुटपालनाचा व्हिडिओ आपण साधारणतः 28 मार्च रोजी टाकला होता. त्यावेळेस ॲव्हरेजली आपली साईज साधारणतः 800-900 ग्रॅमची होती, पण आज ॲव्हरेजली आपली साईज 1400 प्लस झालेली आहे. कालच आम्ही वजन केलं आहे. तर बघा, हे कावेरी जातीचे एकदम उत्कृष्ट पक्षी आहे आणि जवळजवळ आता हे कोंबडे 1500, 1600, 1700 ग्रॅमपर्यंत गेलेले आहे. मादी फिमेल पण आहे 1300, 1400. ॲव्हरेजली वेट साधारणतः 1400 ग्रॅमपर्यंत आहे. साधारणतः हे 250 पक्षी आहे. याच्यात 50 पक्षी आपण विक्री पण केलेले आहे आपल्या शॉपवरती आणि आता विक्रीला सुरुवात केलेली आहे आपण या 3-4 दिवसापासून. तर बघा, यांची दिनचर्या रुटीन कसं असतं हे बघा. आता यांच्यासाठी हे फीडचे भांडे लावलेले आहेत. याच्यामध्ये संध्याकाळपर्यंत पुरल त्यांना एवढं फीड आपण सकाळी 7 वाजता टाकतो. हे बघा, साधारणतः हे 250 पक्ष्यांसाठी आपण इथं 8 फीडर लावलेले आहे. हे बघा, हे फीडर याच्यामध्ये फीड खात आहे पक्षी आणि दिवसभर मग त्यांना हे बघा, हे पाण्याचे 5 भांडे लावलेले आहे. 50 पक्ष्यांमागं एक भांडं आहे. हे बघा, हे 5 भांडे आहे. तर पक्षी दिवसभर फ्रेश राहायला पाहिजे, त्यांना खाद्य हे मुबलक प्रमाणात उपलब्ध असेल भांड्यांमध्ये तर काय होतं, पक्षी चिडचिड करत नाही, खाद्य खाऊन आरामात बसतो, पचन होतं आणि व्यवस्थित वेट पण वाढलं जातं. हे बघा, आता हे समोर कोंबडे दिसत आहे, 1889 ग्रॅमपर्यंत पण यांची साईज गेलेली आहे. <coughs> म्हणजे खाद्य जेवढं तुम्ही द्याल आणि त्याला लागेल तेवढंच तो खाईल. उरलेलं आता ह्या भांड्यांमध्ये खाद्य शिल्लक पण असतं संध्याकाळपर्यंत. मग संध्याकाळी थोडंसं खाद्य टाकून द्यायचं, रात्रीची लाईट लावलेला असतो, म्हणजे त्याला भूक लागेल, तहान लागेल त्यावेळेस जशी उपलब्धता आहे त्या पद्धतीनं खाद्य पाणी हे त्यांचं रुटीन चालू असतं. बाकी दुसरं काही याला काम नसतं. पक्षी एकदा 15 दिवसाची ब्रूडिंग संपल्यानंतर दुसरं काहीच करायची गरज नाही. त्याला खाद्य आणि पाणी मुबलक पाहिजे, शेडमध्ये जागा स्वच्छता पाहिजे, खाली भुशी वगैरे पाहिजे. आणि डेली रुटीन त्यांना खाद्य, सकाळी खाद्य टाकणे, पाणी ॲटोमॅटिक भांडे जर असेल तर पाण्याची टाकी फक्त लोडिंग करणे, बस. मग ती 3 दिवसात 4 दिवसात संपेल त्या हिशोबानं ती भरत राहणे, पाण्यामध्ये वॉटर सॅनिटायझर टाकणे. मग ते बरेचसे कंपन्या जे येतात त्या पद्धतीनं पाण्यात आपलं pH किती आहे, पाण्याची क्वालिटी काय आहे, याच्यावरती ह्या गोष्टी अवलंबून असतात. आता उन्हाळ्याचे दिवस आहे, ते बघा शेडचे पडते कंटिन्यू रात्री आणि दिवसा पण वरतीच पाहिजे, म्हणजे मोकळी हवा ही त्यांना आली पाहिजे. थोडेसे बांबू वगैरे पण आपण लावलेले आहे आजूबाजूला, इथं पण लावलेले आहे, जेणेकरून ते बसायला व्यवस्थित उंच बसतील, आराम करू शकतील. हे बघा, एकदम आनंदानं उड्या मारत आहे. डेलीचं आपलं रुटीन असतं सकाळी 7 वाजता खाद्य देणे, पाण्याचे भांडे स्वच्छ वगैरे धुवून काढणे, पाण्याची टाकी चेक करणे. म्हणजे दिवसभर आपण कुठेही गेलो, आपल्या कामात व्यस्त असलो तर काही टेन्शन नाही का त्यांना खाद्य आणि पाणी पाहिजे. वातावरण नुसार मग पडदे वगैरे खाली पाहिजे. थंडीचे दिवस असतील तर मग किती उष्णता पाहिजे त्या प्रमाणात आपण पडदे वगैरे खाली वरती करतो. पावसाच्या वातावरणात पावसाचे रुटीन असतं. बाकी ब्रूडिंग सोडल्यानंतर 15 दिवसानंतर 3 आपले समजा 7व्या 14व्या 21व्या दिवशी वॅक्सिन झाल्यानंतर दुसरी काही करायची गरज नसते. चोच कटिंग करायची असते, तर चोच कटिंग केल्यानंतर पिसं वगैरे उपटणं कमी होतं. हे बघा, हा कावेरी जातीचा पक्षी आहे, एकदम बेस्ट चांगल्या पद्धतीनं तुरे यांची डेव्हलप झालेली आहे. आता हा पक्षी साधारणतः 3 महिन्यापर्यंत आलेला आहे. 3 महिने याचं वय झालेले आहे. आपण आणला त्यावेळेस साधारणतः 2 महिन्याचा होता. 800, 850, 900 ग्रॅमचं वजन होतं आणि आता चांगल्या पद्धतीनं वेट गेन केलेलं आहे, ॲव्हरेज पण आलेला आहे 3 महिन्यामध्ये. म्हणजे जसे कावेरीमध्ये 1.25 किलोचं ॲव्हरेज आपल्याला 70-75 दिवसापर्यंत मिळतं, पुढच्या 15 दिवसामध्ये पण अजून ते प्लस झालेले आहे. म्हणजे 1200पासून 300, 250, 200 अशा पद्धतीनं गेन झालेले आहे. हे बघा, एकदम आनंदानं उड्या मारताय, फिरताय, असं आपलं शेड आहे. आणि हे बघा, अजून काही शेडचा भाग आपण फ्रेश करून खाली ठेवलेला आहे. आता तिथं भूस वगैरे सगळ्या गोष्टी, भांडे वगैरे लावून सर्व कंप्लीट केलेले आहे. तिथे आता आपल्याला थोड्या दिवसात पक्षी टाकायचे आहे. इकडे ह्या भागी बाकीचा भाग आपला खाली आहे. फक्त हा एक कप्पा आपले 250 पक्षी आता आपल्याकडे शिल्लक आहे. बघा, त्याचप्रमाणे ह्या बाजूला आपलं छोटंसं शेळीपालन आहे. तर त्याच्यामधील 3 बकरं आपण आता 2 दिवसापूर्वीच विक्री केलेले आहे. हे बघा, आपल्याकडं उस्मानाबादी जातीच्या म्हणजेच गावरान शेळ्या आहे, 3-4 शेळ्या आहे, 2 छोटे बोकड पण आहे. म्हणजे वर्षामधून आपल्याला ह्या 3-4 शेळ्यांपासून 8 बकरं मिळतात, चांगल्या पद्धतीने किंमत मिळते. म्हणजे 60-70 हजार छोट्याशा आपल्या कामासोबत आपल्याला उत्पन्नही मिळतं. हे बघा, अशा पद्धतीनं आपलं हे छोटंसं रुडिंग आहे. तिकडं त्या साईडला ब्रुडिंग रूम केलेलं आहे आपण सिंगल गाळ्यामध्ये. ज्यावेळेस छोटा पक्षी आणायचा असेल तर पडदे वगैरे खाली करून साफसफाई करून आपण तिथं ब्रुडिंग करत असतो. असंही आपलं डेलीचं रुटीन आहे. सकाळी खाद्यपाणी, संध्याकाळी चक्कर मारणे, पक्ष्यांकडे लक्ष देणे, सकाळी एक 10-15 मिनटं त्यांच्यामध्ये वावर करणे, का पक्ष्याची हालचाल कशी आहे, काही आजारी पक्षी वगैरे साईडला बसलेले आहे का, म्हणजे लक्षात येतं का पक्ष्यांना आजार वगैरे काही. ह्या पद्धतीनं आपल्याला रुटीन कंटिन्यू करता येत. हे बघा, इथं हा उलट्या पखाचा पण पक्षी आहे. जसा प्युअर गावरानमध्ये सापडतो तसं याच्यामध्ये पण आहे. तर असं आपलं हे छोटंसं डेलीचं रुटीन आहे. बऱ्याच लोकांनी विचारलं त्या पद्धतीनं रुटीन काही वेगळं नाही आहे. खाद्यपाणी वगैरे सर्व मेंटेन करणे, पक्ष्यांकडे लक्ष देणे. एक 15 मिनटं जर शेडमध्ये आपण थांबलो, व्यवस्थित निरीक्षण वगैरे केलं तर एकदम लक्षात येतं का पक्षी कशा पद्धतीनं आहे, आनंदी आहे का, रेग्युलर रुटीनमध्ये आहे का, साईडला बसलेला आहे कुठं कोपऱ्याला वगैरे, म्हणजे त्याच्या हालचालीमध्ये आपल्याला जाणवतं. हे बघा, हा उलट्या पखाचा पक्षी आहे. याच्यामध्ये हा गावरानमध्ये मोडतो, त्याच्यामुळे त्याचं सध्या वेट कमी आहे. हे बघा, असे 2-3 पक्षी पण आपल्याकडं उपलब्ध आहे. सकाळी खाद्यपाणी चेक करणे, लक्ष देणे, त्यांना दिवसभर पुरेल एवढं खाद्य टाकणे, संध्याकाळच्या वेळेस चक्कर मारणे, परत खाद्य वगैरे टाकणे, दिवसभरात त्यांना मुबलक पाणी, थंड पाणी मिळेल अशा पद्धतीने पाण्याचे रुटीन ठेवणे, मस्तपैकी नियोजन करणे. पक्षी एक खायला पोटभर दिलं तर तो आपल्याला वजन चांगलं देईल, आणि त्याला खायलाच कमतरता असेल तर वजन कमी मिळतं. त्यामुळं योग्य कंपनीचं चांगल्या पद्धतीचं खाद्य वापरा, योग्य रुटीन फॉलो करा. पैसा आज कमी मिळेल, उद्या जादा मिळेल, पण पैसा 100% मिळेल. पण ते मिळवण्याची जी क्रिया आहे ती क्रिया आपण करत राहिलो तो कोणताही व्यवसाय असू द्या, नक्कीच आपल्याला चांगल्या पद्धतीने पैसे देऊन जातो. धन्यवाद मित्रांनो. Thank you so much. Ahilya agro Devchand Bidgar. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.